ट्रकचालक संपावर. मालेगावात महामार्ग रोखून टायर जाळीत वाहन चालकांनी केला निषेध व्यक्त. केंद्र सरकारने आणलेला नवीन मोटर वाहन कायदा वाहन चालकांसाठी अत्यंत कठोर व जुलमी आहे. या कायद्यानुसार अपघात झाल्यास चालकास 10 वर्षाची शिक्षा तसेच 7 लाख रुपयाचा दंड भरावा लागणार आहे. या कायद्याविरोधात वाहन चालकांमध्ये तीव्र संताप दिसून येत असून वाहन चालकांनी संप पुकारला आहे. अन्याय करणारा हा जुलमी नवीन मोटर वाहन कायदा रद्द करावा, अशी मागणी महाराष्ट्रात दिसून येत आहे. दुचाकी वाहन, ट्रॅक्टर चालवण्यासाठी चालकांना भीती वाटत आहे. असा जुलमी, कठोर व अत्याचारी मोटर वाहन कायदा मोदी सरकारने आणला आहे. या कायद्यामुळे स्वतःचे वाहन चालवण्यासाठी लोकांना भीती वाटत आहे. आधीच्या कायद्यानुसार अपघात झाला तर 1-2 वर्षाची शिक्षा व 1000 रुपयाचा दंड होता. पण नवीन कायद्यानुसार 10 वर्षापर्यंत शिक्षा व 7 ते 10 लाख रुपये दंडाची तरतूद आहे. तसेच हा कायदा आता अजामीनपात्र आहे. या कठोर कायद्याविरोधात जनतेत तीव्र नाराजी आहे. त्याच अनुषंगातून दिनांक 1 जानेवारी रोजी सायंकाळी मालेगावमध्ये टेहरे येथे ट्रक चालकांनी मुंबई आग्रा महामार्ग बंद करण्याचा प्रयत्न केला. परिणामी वाहतूक कोंडी झाली. यावेळी गर्दीतील काही लोकांनी बसच्या टायर जाळीत शासनाचा निषेध केला. पोलिसांनी धाव घेत वाहन वाहतूक खुली केली. मात्र काही काळ त्या ठिकाणी तणावाचे वातावरण महामार्गावर दिसून आले. S9 न्यूजसाठी सहसंपादक गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.